चलो, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, दोन जागा, दोन पदाच्या जागा Railway भरतीमध्ये सुटलेल्या आहेत. नोटिफिकेशन आधी आलं होतं, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगितलं होतं रेल्वेमध्ये एक पद असणार आहे सब इन्स्पेक्टरचं, त्याच्या पण जागा सुटलेल्या आहेत आणि त्याचे फॉर्म फिलिंग आता कधी स्टार्ट होत आहे, म्हणजे आजपासूनच स्टार्ट होत आहे त्याचं फॉर्म फिलिंग. आणि दुसऱ्या जागा सुटलेल्या आहेत त्या म्हणजे रेल्वे पोलीसच्या, ज्याच्या सगळ्यांनी फॉर्म भरणं अतिशय गरजेचं आहे. फीस अतिशय कमी आहे, त्यातल्या त्यात मोस्टली फीस ही रिफंडेबल आहे तुम्हाला, म्हणजे परत केली जाणार आहे, राईट. म्हणजे शंभर दीडशे रुपये फीसमध्ये जर फॉर्म भरणं होत असेल तर काहीच हरकत नाहीये, फॉर्म भरा. आणि मी रेग्युलरली तुमची रेल्वेची तयारी करून घेत आहे. Railway आर पी एफ मधल्या पहिल्या पोस्टचं मी आज तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे, एस आय या पोस्टची. एस आय म्हणजे सब इन्स्पेक्टर. आणि लगेच मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये रेल्वे कॉन्स्टेबलच्या ज्या चार हजार दोनशे पेक्षा जास्त जागा आहेत त्याची देखील माहिती मी तुम्हाला शेअर करणार आहे करेक्ट साडेचार वाजता. डन. चलो पोरांनो, सगळ्यांना एकदम कट टू कट आवाज क्लिअर आहे का एकदा सांगा मला. हा चलो डन, ओके. आवाज एकदम कट टू कट क्लिअर आहे. बघा लक्ष द्या, रेल्वेमध्ये सब इन्स्पेक्टर म्हणजे एस आय ची पोस्ट आहे दोन हजार चोवीस मध्ये आणि रेल्वेच्या कॅलेंडरमध्ये नसलेली पोस्ट आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की रेल्वे कॅलेंडरमध्ये नसलेल्या पोस्ट सुद्धा बऱ्याचशा सुटत आहेत. त्याच्यासाठी वय किती लागते ते पहिल्यांदा पाहूयात. ओके, त्यानंतर पेपर पॅटर्न काय असेल, पगार किती असेल याला आणि एकूण जागा किती असेल, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मुलींसाठी हा जॉब कसा असेल, मुली सुद्धा रेल्वे आर पी एफ ची तयारी करू शकतात, राईट. ज्या मुली महाराष्ट्र पोलीसची तयारी करतात त्या मुलींनी रेल्वे आर पी एफ ची तयारी करायला काहीच हरकत नाहीये. ग्राउंडच्या बद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला आहे, मी परत एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून जास्त माहिती त्याच्याबद्दल सांगणार आहे. ओके, चला, good evening, good evening, good evening. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर त्यांना मी अभिवादन करतो. सर्वप्रथम अभिवादन करून आजच्या सेशनला मित्रांनो मी सुरुवात करत आहे. टेक्स्टबुक कडून देखील या महामानवाला ओके आपलं अभिवादन असणार आहे आणि यानुसारच महात्मा ते महामानव ही ऑफर सुद्धा टेक्स्टबुकनं रन केलेली आहे. आज त्या ऑफरचा शेवटचा दिवस आहे. ओके, इथं तुम्ही शिक्षकांचे कोड, ओके, जसं की माझा कोड आहे पवन फिफ्टीन, हे कोड वापरून तुम्ही तुमचा अभ्यास खूप सुरू करू शकता. गरीबातला गरीब पोरगा सुद्धा ह्याची फीस भरू शकतो, एवढी कमी फीस आहे. रेल्वेच्या C B T one, C B T two ची तयारी लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चरमध्ये साडेसहाशे ते सातशे मध्ये करता येते आणि त्या लाईव्ह आणि रेकॉर्डेड लेक्चर बरोबर ना तेवढ्याच टेस्ट सिरीज, तेवढेच प्रश्नोत्तर, तेवढाच कंटेंट तुम्हाला मी अवेलेबल करून देणार आहे या ॲपवरती. तर नक्कीच सातशे आठशे रुपये तुमच्यासाठी जास्त नाहीये आणि होत असेल, शक्य असेल तर ही संपूर्ण कॉम्बो बॅचेस जॉईन करा, म्हणजे रेल्वेची तयारी करता करता महाराष्ट्राची पण, महाराष्ट्रातल्या पण एक्झामची तयारी तुम्हाला करता येतील, राईट. चला, गुड इव्हनिंग एव्हरीबडी. सगळेजण व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला, आजच्या सेशनचं पहिला पॉईंट, तुम्हाला दिसत आहे सेंट्रलाइज एम्प्लॉयमेंट नोटीस आहे आर पी एफ झिरो one दोन हजार चोवीसची. यानुसार recruitment of sub inspector okay executive in railway protection force and railway protection space protection special force ह्या जागा मित्रांनो सुटलेल्या आहेत. Railway पी एस आय त्याला आपण आपल्याकडचा पी एस आय ना त्या पद्धतीने रेल्वेमधला सब इन्स्पेक्टर असतो. ओके, तर या पदाबद्दलचं जरासं डिटेलमध्ये माहिती आपण घेणार आहोत मंडळी, राईट. चलो थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. ओके चलो ऐका, एक एक गोष्ट क्लिअर क्लिअरली तुम्हाला समजून जातील. हे बघा, या ठिकाणी पंधरा ओपनिंग डेट ऑफ ऍप्लिकेशन आहे पंधरा April. Okay, opening date of application आपल्याला दिसते ते म्हणजे पंधरा एप्रिल. आणि यामध्ये स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगतो. क्लोजिंग डेट ऑफ सबमिशन हे आहे चौदा मे. ओके, पंधरा एप्रिलला फॉर्म भरायला सुरुवात होत आहे. पंधरा एप्रिलला म्हणजे उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होत आहे आणि फॉर्म भरायचं बंद होत आहे चौदा मेला. ओके, एक महिन्याचा वेळ आहे तुमच्याकडं हा फॉर्म भरण्यासाठी. फीसच्या बाबतीमध्ये टेन्शन घ्यायची गरज नाहीये. ह्याच्यामध्ये मोस्टली फीस ही रिफंडेबल असते. पाचशे रुपये जरी घेत असले फीस ते तरी सुद्धा तुमच्या अकाउंटला नंतर ते रिफंड करत असतात. शंभर दीडशे रुपये फक्त फीस घेत असतात. मग शंभर दीडशे रुपये फीस भरायला काही हरकत नाहीये. सब इन्स्पेक्टरसाठी पोरांनो, सब इन्स्पेक्टर टॉप लेवलची पोस्ट म्हणेन मी, लेवल सिक्सचं त्या ठिकाणी या ठिकाणी याचा पे स्केल आहे. लेवल सिक्सचा पे स्केल केला आहे आणि पस्तीस हजार चारशे इनिशियल पे आहे. ह्याच्यामध्ये भत्ते बित्ते सगळे ऍड केलं तर सत्तर ते ऐंशी हजारापर्यंत ह्याचं पगार तुमचा आरामात जातो. सत्तर ते ऐंशी हजार पगार इथं जात आहे, राईट. ह्याच्यामध्ये मेडिकल स्टँडर्ड बी वन आहे, म्हणजे चांगलं मेडिकल स्टँडर्ड असतं ह्याचं. ओके, टफ मेडिकल स्टँडर्ड असतं. आणि ओपन कॅटेगरीसाठी एज लिमिट आहे अठ्ठावीस वर्षाची. पहिला पॉईंट मी तुम्हाला क्लिअर करतो, ओपन कॅटेगरीसाठी एज लिमिट आहे अठ्ठावीस वर्षाची, राईट. आणि ह्यांनी पुढं सांगितलेलं आहे ह्याच्यानुसार एज रिलॅक्सेशन तीन वर्षाचं या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे कोरोनाच्या ह्याच्यामुळं, बरोबर. आता आफ्टर it या ठिकाणी प्रत्येक ह्याच्यासाठी तीन वर्ष आणि पाच वर्षाचे एज रिलॅक्सेशन आहे. म्हणजे ओबीसी साठी तुम्हाला एकतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो आणि एस सी एस टी साठी परत पाच वर्षाचे एज रिलॅक्सेशन तेहतीस वर्षापर्यंत ह्या पदाचा फॉर्म तुम्हाला भरता येतो. ओके, तर शंभर टक्के या पदाचा फॉर्म भरायला विसरू नका कोणी पण. चलो सर, आफ्टर it आता मी पुढचा पॉईंट लगेच सांगतो तुम्हाला, बघून घ्या पोरांनो सगळं. चलो यानुसार डन. आता हे बाकीचे इन्स्ट्रक्शन आहेत, ह्याच्या काही गरज नाही तुम्हाला. हे मात्र मेन इन्स्ट्रक्शन तुम्हाला इथे क्लिअरली मी सांगितलेले आहे. डन. चलो सर, ओपन कॅटेगरीचे एज लिमिट सगळ्यांना क्लिअर झालं पोरांनो? डन. आता पुढचा स्टेप बाय स्टेप एक एक पॉईंट आपण पाहूयात.
चलो, ह्या बाकीच्या गोष्टी तुमच्यासाठी तेवढ्या गरजेचं नाहीत. हे पूर्ण तुम्हाला काय सांगितलंय तर शॉर्टकटमध्ये बाकीचे सगळे इन्स्ट्रक्शन आहेत. आता याच्यातले परत एकदा एज रिलॅक्सेशनचं पाहून घ्या सगळ्यांनी. एज लिमिट होती ओपन कॅटेगरीसाठी मी सांगितल्या पद्धतीनं पहिले पंचवीस वर्षाची होती, आता अठ्ठावीस वर्षाची असणार आहे. ओके, अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्हाला इथं फॉर्म भरता येतं. एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन, ओबीसीसाठी तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. ओके, एक्स आर्मी सुद्धा याच्यात फॉर्म भरू शकतात. त्यांनी सांगितले three year after reduction of length of service from age, म्हणजे ह्याच्यानंतर ओबीसीसाठी आणि एस सी एस साठी सहा वर्ष आणि आठ वर्षाचं तुमचं सर्व्हिसच्या नंतरच्या गोष्टी आहेत. Okay, female candidate who are widow, okay, divorce or judicially separated from husband but not remarried, त्यांच्यासाठी काय आहे बघा इथं एज रिलॅक्सेशन हे दिलेलं आहे की ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर दोन वर्षाचं, म्हणजे ज्या महिला हे आहेत काय म्हणतात विडो म्हणलं तर विडो म्हणलं तर विधवा, विधवांसाठी किंवा डायव्होर्स झालेल्या महिलांसाठी ओपन कॅटेगरीमध्ये दोन वर्षाचे age relaxation, O B C N C L असेल तर पाच वर्षाचं, एस सी एस टी असेल तर सात वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिसून येतं. Okay, central employ government employees other than ex serviceman who are rendered, हा चला हे तुमच्यासाठी नाही आहे, सोडून द्या विषय. चला ठीक आहे, आता हे बाकीचं एजचं सगळं क्लिअर झालं असेल तर आपण स्टेप बाय स्टेप पुढच्या आपण माहिती इथे घेणार आहोत, राईट. चला नेक्स्ट पॉईंट फीसच्या बाबतीमध्ये. ओके, सगळ्यांना आवाज वगैरे तर क्लिअर आहे ना पूर्ण? Age limit for O B C female open ओपनसाठी अठ्ठावीस, ओबीसी मेल फिमेलसाठी तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन म्हणजेच त्या ठिकाणी एकतीस आणि एस सी एस टीसाठी पाच वर्षाचं म्हणजेच त्या ठिकाणी तेहतीस वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. ह्याची फॉर्म फीस जी आहे ह्याची फॉर्म फीस आहे ओपन कॅटेगरीसाठी पाचशे आणि S C S T ex serviceman female minorities economically backward class हे सगळ्यांसाठी अडीचशे रुपये फीस आहे. ह्याच्यामध्ये यांनी सांगितलंय की पाचशे रुपये मधलं चारशे रुपये तुम्हाला परत केले जाणार आहेत. ओके, चारशे रुपये तुम्हाला परत केले जाणार आहेत. This fee shall be refunded. Okay, आणि हे अडीचशे रुपये सुद्धा तुमचे रिफंड केले जाणार आहेत. म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी तुम्हाला शंभर रुपये फीस पडते, बाकीसाठी ते फी फॉर्म फिलिंग हे फ्रीमध्ये होणार आहे. तर शंभर टक्के याचे फॉर्म भरायला विसरायचं नाहीये कोणी पण. फीस भरली तरी सुद्धा ही फीस तुमची रिटर्न केली जाणार आहे. चारशे रुपये इथे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. Got it? Yes sir. चलो, फीसच्या बाबतीमध्ये सांगितलं तुम्हाला पॉईंट. आफ्टर it आता पुढचे पॉईंट सगळे. आता हे बाकीच्या कशा पद्धतीच्या टेस्ट असतात, काय असतात हे एकदा सांगून टाकतो तुम्हाला. ह्याची परीक्षा कशी असेल? ह्याची परीक्षा असेल computer based test, okay, C B T. आणि ह्या सीबीटीचा पॅटर्न कसा असेल ह्याला मी आणखी एक व्हिडिओमध्ये सांगणार आहे बरं का तुम्हाला, आणखी एक व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेन. सीबीटीचा पॅटर्न कसा असेल तर नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला एकशे वीस प्रश्न सोडवायचे आहेत.
परीक्षेचं स्वरूप कसं असेल तर नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला एकशे वीस प्रश्न सोडवायचे आहेत. ओके, एकशे वीस प्रश्न सोडवायचे आहेत. सीबीटी वन होईल असं इथं आपल्याला दिसून येत आहे. सीबीटी टू बद्दल यांनी काही सांगितलं नाही, म्हणजे एकच परीक्षा तुमची कदाचित या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये वन थर्डचं निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ओके, याच्यामध्ये वन थर्डचं निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, म्हणजे तुम्हाला रिस्क जास्त घेता येणार नाहीये, प्रत्येक प्रश्न टिक मार्क करता येणार नाहीये, राईट. तर वन थर्डचं निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळं इथं तुम्हाला थोडंसं व्यवस्थितरित्या हे करणं गरजेचं आहे. ओके, आता याचं पासिंगचं बघून घ्या एकदा. अनरिज म्हणजे ओपन आणि ईडब्ल्यू एस आणि ओबीसी साठी पस्तीस टक्के आणि एस सी एस टी साठी तीस टक्के एवढं तरी मिनिमम तुम्हाला मार्क असणं गरजेचं आहे. परंतु पोरांचा अभ्यास एवढा स्ट्रॉंग आहे की हे तीस आणि पस्तीस टक्क्याच्या पर्यंत पोहोचायची गरज नाही, पोरं साठ पासष्ट टक्क्याच्या वरतीच मार्क घेत असतात. ओके, तर मिनिमम त्यांनी सांगितले की पस्तीस टक्के आणि तीस टक्के एवढी तरी मार्क तुमचे असले पाहिजेत. फिजिकलच्या बाबतीमध्ये हाईट किती लागते, वेट किती लागते हे पण सांगून टाकतो. एकशे पासष्ट हाईट लागते तुम्हाला, मेलसाठी हाईट लागते एस आय साठी. ओके, बघून घ्या. ओके, या ठिकाणी ग्राउंडच्या बाबतीत सांगितले, ग्राउंडचे तीन इव्हेंट आहेत, सोळाशे मीटर, आठशे मीटर, लॉंग जम्प आणि हाय जम्प. सॉरी, चार आहेत इव्हेंट हे, सोळाशे, आठशे, लॉंग जम्प आणि हाय जम्प. तर हे मी तुम्हाला ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सगळं डिटेल सांगितले, आणखी एखादा व्हिडिओ घेईन त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी जास्त सांगणार आहे. रेल्वेसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, रेल्वेची तयारी महाराष्ट्रातून जे विद्यार्थी करतायत त्यांच्यासाठी माझं पुस्तक लवकरात लवकर येणार आहे. ते पुस्तक तुम्हाला ह्या सगळ्याच रेल्वे पोस्टसाठी इम्पॉर्टंट असणार आहे. ते पुस्तक मॅक्झिमम तुमचं एखाद्या महिन्याच्या आतमध्ये येऊन जाईल, ते पुस्तक सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. ओके, ग्राउंड बद्दलची माहिती मी तुम्हाला नंतर सांगेन. प्रत्येकासाठी हाईट किती लागते एकदा चेक करा. ओपन कॅटेगरीसाठी मेलसाठी हाईट आहे एकशे पासष्ट, फिमेलसाठी एकशे सत्तावन्न आहे. एस सी एस टी साठी हाईट आहे मेलसाठी एकशे साठ आणि फिमेलसाठी एकशे बावन्न. ओके, पॉईंट कळतोय तुम्हाला? हाईट सगळ्यांनी लक्षात घ्या. Category open O B C E W S साठी एकशे पासष्ट हाईट आहे आणि फिमेलसाठी एकशे सत्तावन्न आहे. एस सी एस टीच्या मेलसाठी एकशे साठ हाईट आहे सेंटीमीटरमध्ये आणि फिमेलसाठी एकशे बावन्न हाईट आहे. ओके, त्याच्यानंतर हे गोरखाज आणि हे डोगराज, आता हे आपण तर येत नाही याच्यामध्ये महाराष्ट्रातले, तरी सुद्धा त्यांचे एकशे त्रेसष्ट आणि एकशे पासष्ट हाईट असलेलं दिसून येते. ओके, छाती पुरुषांसाठी ऐंशी आणि फुगवून ती पंच्याऐंशी झाली पाहिजे आणि एस सी एस टी पुरुषांसाठी छाती ही शहात्तर पॉईंट दोन आणि फुगवून ती पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, एक्क्याऐंशी पॉईंट दोन असणं गरजेचं आहे. म्हणजे एस सी एस टी साठी हाईटमध्ये इथं रिलॅक्सेशन दिसत आहे पाच सेंटीमीटरचं. ओके, तर शंभर टक्के विद्यार्थी ज्यांची हाईट बसतात त्या प्रत्येक विद्यार्थ्याने फॉर्म भरायला विसरू नका. ओके, चलो सर, आफ्टर it next लगेच एक तासामध्ये मी लगेच तासभरात मी चार हजार दोनशे जागाच्या बाबतीत माहिती सांगणार आहे. चार हजार दोनशे जागाच्या बाबतीत त्याला प्रत्येक पोरगा फॉर्म भरणार आहे. शंभर रुपये फीस तुमच्यासाठी जास्त नाहीये, त्यामुळे फॉर्म फीस भर फॉर्मला फॉर्म भरायला फीस नाही म्हणून शांत बसायचं नाहीये. फॉर्म प्रत्येक विद्यार्थ्यांनी भरायचा आहे. एक काय म्हणता येईल त्याला, थोडंसं हे भेटतं म्हणजे तुम्हाला आयडिया पण येऊन जाईल की पेपर कसे असतात. हे सगळे हे आहेत त्याचे वेबसाईट आहेत त्यांनी दिलेल्या. ओके, चला बाकीच्या सगळ्या गोष्टी इथं क्लिअर होतात. डन. इथे एकदा बघून घ्या. पे स्केल चांगला आहे पूर्ण, पस्तीस हजार चारशे म्हणजे ना लय तगडा पे स्केल आहे, खूप चांगला पेमेंट पडतं इथं. जागा पाहूयात पहिल्यांदा. आता इथं जागा महत्वाच्या आहेत आपल्याला पाहणं. ओके, चलो एकदा जागा सांगतो, सगळ्या कॅटेगरीच्या ह्याच्यानुसार जागा कशा आहेत. ओके, चलो इथे बघा जागा पूर्ण ह्याच्या जागा आहेत तीनशे चौऱ्याऐंशी मेलसाठी. ओके, तीनशे चौऱ्याऐंशी मेलसाठी जागा आहेत आणि फिमेलसाठी आहेत सिक्स्टी एट जागा. ओके, मेलसाठी तीनशे चौऱ्याऐंशी, फिमेलसाठी टोटल जागा आहेत sixty eight. Okay, ex army ex सर्व्हिसमॅनसाठी forty five vacancy इथं दिसत आहेत. ह्याच्यामध्ये बघा सब इन्स्पेक्टर अनरिझर्वसाठी एकशे सत्तावन्न आहेत, एस सीसाठी सत्तावन्न आहेत, एस टीसाठी अठ्ठावीस आहेत, ओबीसीसाठी एकशे चो एकशे चार आहेत, ई डब्ल्यू एससाठी अडोतीस आहेत. राईट, एवढ्या जागा आहेत. ओपन परत फिमेलसाठी बघा अनरिझर्व अठ्ठावीस, एस सीसाठी दहा, एस टीसाठी पाच, ओबीसीसाठी अठरा, ई डब्ल्यू एससाठी सात, अशा टोटल अडुसष्ट जागा असलेल्या दिसून येतात. आणि इथं परत फोर्टी फाईव्ह जागा आहेत आपल्याला दिसत आहेत एक्स सर्व्हिसमॅनसाठी. राईट, चलो डन. म्हणजे साधारणतः पुराणो साडेचारशेच्या आसपास या जागा आपल्याला असलेल्या दिसून येत आहेत. साडेचारशेच्या आसपास येणारच होत्या वॅकन्सी, हे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं होतं, बरोबर. आता सर हे तुम्ही सगळे वॅकन्सी कशाबद्दल सांगितलं आम्हाला, तर सगळ्या वॅकन्सी लक्षात ठेवा, Railway एस आयच्या वॅकन्सी आहेत, सगळ्या वॅकन्सी Railway एस आयच्या. आता सगळ्यात मोठी वॅकन्सी जी आहे ती लगेच एक तासभरामध्ये तुम्हाला मी त्याच्याबद्दल माहिती सांगेन. ती वॅकन्सी आहे चार हजार दोनशे जागाची. ओके, महाराष्ट्रात तलाठीच्या एवढ्या जागा आल्या होत्या, तर महाराष्ट्र सगळ्या त्या तलाठीचे फॉर्म भरण्यासाठी पूर्ण उत्साहानं उतरला होता. पण एवढ्याच जागा रेल्वेमध्ये आलेल्या आहेत, पण महाराष्ट्रातले त्या सगळ्या करोडमधला एक टक्का पण करोड इथं फॉर्म भरला जाणार नाही. कृपया व्यवस्थित फॉर्म भरा. ह्याच्यामधून एखाद्याचं जर नशीब चांगला असेल आणि अभ्यास चांगला झाला असेल तर शंभर टक्के पटकन याची एखादी पोस्ट तुमची निघून जाऊ शकते. ओके, चला ठीक आहे. फिमेलला फीस आहे का? फिमेलला फीस अडीचशे रुपये आहे, परंतु ती फीस रिफंडेबल आहे, रिफंडेबल आहे असं सांगितलेलं आहे. राईट, चला तर पोरांनी सगळ्या व्हिडिओला लाईक हाणायला काही विसरू नका, व्हिडिओला लाईक मारा, लगेच लगेच आपण भेटणार आहोत. ओके, हाय सर, एकशे तेहतीसव्या भीम जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय जय भीम, जय भीम, जय शिवराय. ओके मंडळी, एकशे तेहतीसव्या जयंतीच्या सर्वांना अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. ओके, या महामानवानं आपल्याला जीवनाचा योग्य रस्ता दाखवलेला आहे, जीवन जगण्याचा सर्वांना रस्ता दाखवलेला आहे, राईट. या महामानवानं एवढं शिक्षण घेतलेलं आहे की त्यांनी घेतलेलं शिक्षण पाठ करण्यासाठी सुद्धा आपल्याला दोन वेळेस रट्टा मारावा लागतो. त्यांनी जेवढ्या डिग्र्या घेतल्यात त्या डिग्र्या पाठ करण्यासाठी आपल्याला रट्टा मारावा लागतो. एवढं शिक्षण या महामानवानं घेतलेलं आहे आणि ह्यांच्या प्रत्येक गोष्टीतून त्यांनी फक्त मानवाला जगण्याचं एक प्रकारचं मूलमंत्र त्यांनी सांगितलेलं आहे. शिका, संघटित व्हा आणि राज्य करा, या पद्धतीचं त्यांचं वाक्य सुद्धा आपल्याला सर्वांना माहित आहे, बरोबर. तर या महामानवाला कोटी कोटी प्रणाम. या महामानवाचा आपल्या आयुष्यामध्ये कमीत कमी कमीत कमी म्हणतोय या महामानवाच्या सगळ्या गुणांचा कमीत कमी आपल्याला पन्नास टक्के तरी भाग आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये यावा, राईट. आपण तरी शंभर टक्के त्यांना पूर्ण हे करू शकत नाही, परंतु त्यांचा थोडा तरी अंश त्यांचा थोडा जरी अंश या काळामध्ये आपल्या वागण्यामध्ये आचरणामध्ये आला तर एक खूप मोठं आपलं भारत देश जो आहे खूप मोठ्या प्रगतीपथावर जाऊ शकतो. प्रत्येकानं त्यांचं आचरण करावं आणि प्रत्येकानं त्यांना आदर्श मानावा, हे आजच्या दिवशी मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगत आहे. ओके, आणि पोरांनो जसं त्यांनी सांगितलंय शिका, तसं मी तुम्हाला सांगत आहे शिका आणि पोस्ट काढा. ओके, शिका, पोस्ट काढा आणि तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं आयुष्य जे आहे ते एक लाईफ एक चांगल्या स्तरावरती घेऊन जा. ओके, तर एस I बद्दलची माहिती होती मी सांगितलेली आहे. परत मी तुम्हाला लगेच एक तासामध्ये भेटणार आहे. एक तासात म्हणजे साडेचार वाजता भेटणार आहे. साडेचार वाजता तुमचं कशावरती सेशन असेल, साडेचार चार हजार प्लस जागावरती, राईट. चला तर भेटूयात परत एकदा पोरांनो एक तासात, राईट. चलो बाय बाय बाय. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. सिलेबस सांगायचं आहे का? सिलेबस मी ऑलरेडी सांगितलंय, सिलेबस काहीच नाहीये. ओके, ह्याचा सिलेबस का एवढा सोपा आहे ना, सिलेबस इथं सांगून टाकतो, चला ऐका. ओके, सिलेबस काय सर? सिलेबस एवढा सोपा आहे, एवढा सोपा आहे. कोण तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला रेल्वे अवघड असते परीक्षा? एवढं पानसट सिलेबस आहे याचा. पहिली गोष्ट याला मॅथ आहे. ओके, सर मॅथ लय अवघड असतं, लय अवघड असतं. मग तुला सोपं मॅथ विचारून नोकरी कोण देणार आहे रे? एक लाखाची नोकरी आहे इथं. तुम्हाला साधे सोपे प्रश्न विचारून देणार आहेत का नोकऱ्या? नाही देणार. मग तुम्ही मेहनत करा ना, आधीच आरडा ओरडा करायचं लय अवघड मॅथ असतं. हो असतं अवघड, पण तयारी केल्यावर तुझ्यासाठी मॅथ अवघड नाहीये. मॅथ हा घटक आहे, पस्तीस क्वेश्चन येतात मॅथचे. दुसरा घटक आहे रिझनिंग. ओके, रिझनिंगचे पस्तीस क्वेश्चन येतात. आणि तिसरा घटक आहे जी ए म्हणजे जनरल अवेअरनेस, ज्याला जी एस आपण म्हणतो, त्याचे पन्नास प्रश्न येतात. ओके, असं एकशे वीस प्रश्न असतात त्याला. एकशे वीस प्रश्न तुम्हाला नव्वद मिनिटामध्ये सोडवायचे असतात. एकशे वीस मार्क याला असलेले दिसून येतात. ओके, एवढं सोपं सिंपल आपल्याला रेल्वेचा पेपर असलेला दिसून येतो. ह्याला सीबीटी म्हणतात. सीबीटीचं लॉंग फॉर्म हे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असते, म्हणजेच आपली ऑनलाईन परीक्षा असते. ओके, तर या ऑनलाईन परीक्षेच्या माध्यमातून सोडू शकतात.
ह्या दोन घटकामध्ये मी तुम्हाला आरामात सांगतो, तुम्हाला या दोन घटकामध्ये मी कितीही तुमचं बेसिक कच्चं असलं तरी सुद्धा मी तुम्हाला पंचावन्न ते साठ पर्यंत घेऊन जाऊ शकतो. आणि तुमचं जर बेसिक चांगला असेल तर तुम्ही इथे पासष्ट पर्यंत आरामात पोहोचता. इथे मी तुम्हाला पंचावन्न ते साठ मार्कापर्यंत साठ मार्कापर्यंत आरामात मी इथे टच करू शकतो. ह्या जी ए जी ए मध्ये तुम्हाला सर आपले आरामात आत्ता या घडीला सुद्धा स्टार्ट केलं तरी सुद्धा तुम्ही जी ए मध्ये चाळीस मार्कापर्यंत पोहोचू शकता. इथंच तुमचा रिझल्ट येतोय. मग पुढं ग्राउंड आहे, फिजिकल आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही अजून जेवढं जास्त परफॉर्मन्स द्याल तेवढं जास्त चांगलं आहे. आणि मी गॅरंटीने सांगू शकतो, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोरांना सांगायची इच्छा आहे मला, ओके, गॅरंटीनं चॅलेंज के साथ सांगतो मी, तुम्ही जर प्रॉपर तयारी केलात तर तुम्हाला महाराष्ट्रातल्या एक्झामपेक्षा कमी एफर्टमध्ये ही परीक्षा पास होसाल, एवढं खात्री आहे मला. आणि जे पोरं असं म्हणतात की युपी बिहारचे पोर आपल्याला ऐकत नाहीत, काय संबंध आहे भावड्या? आपल्या महाराजांनी पार आटके पार आपण आपले महारा मराठ्यांनी सगळे म्हणजे महाराष्ट्रातले मराठी जे आहेत आटके पार झेंडा आपण पोहोचवला होता, माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना? आटके पार झेंडा अफगाणिस्तानपर्यंत जिंकत गेलतो आपण. आपल्यासाठी कोणतीही मोस्ट गोष्ट गोष्ट नसते. त्याच्यामुळे डोक्यातला हा न्यूनगंड काढून टाका की रेल्वेची एक्झाम म्हणजे इंग्लिश हिंदी असतं, मराठीतून असते परीक्षा ही, इंग्लिश हिंदी असतं आणि याच्यामध्ये फक्त युपी आणि बिहारचे पोरं पास होतात. नाही, गलत. आपण सुद्धा त्यांना टफ देऊ शकतो, आपण सुद्धा पोस्ट काढू शकतो, राईट? फक्त व्यवस्थितरित्या अभ्यास करणं गरजेचं आहे, राईट? चलो चला, आरपीएफ महाराष्ट्रासाठी किती जागा किती आहेत आता मी ते डिटेलमध्ये बघितलं नाहीये. ओके चलो, पूर्ण ह्याच्यामध्येच आपण कुठेही तुमच्या ह्याच्यानुसार फॉर्म भरायचे असतात तुम्हाला, त्याच्यानुसार तुम्हाला हे भेटून जाईल. ओके, पहिले रिटर्न का फिजिकल? रिटर्न होणार पहिले, पहिले रिटर्न, पहिले रिटर्न. ओके, पहिले रिटर्न. मी आणखी एक व्हिडिओ घेतो तुमचा, दोन्ही कंबाईनमध्ये एक व्हिडिओ घेतो, त्याच्यामध्ये तुमचं आणखीन डाऊट क्लिअर करून टाकतो. डन. चला तर इथे मी थांबू पोरांनो, परत मला एक अर्धा एक तासामध्ये तुमच्याशी साडेचार वाजता येऊन भेटायचं आहे. साडेचार वाजता तुम्हाला आणखीन डिटेलमध्ये मी माहिती कशाची सांगणार आहे. तर रेल्वे कॉन्स्टेबल सगळ्यात इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे तो, साडेचार वाजता सगळ्यांनी या. ओके, येस, चलो टेक केअर, बाय मित्रांनो, बाय बाय.